जोमाने काम करतायत आणि तो काम याचसाठी करतात का तुम्हाला आमदार बसवायचे, ह्याच जिद्दीने आम्ही उतरलेले आहेत. हेच इथपर्यंत बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज. अतिशय चांगल्या शब्दात आपण या बांधवांना मार्गदर्शन केले. आपल्याला लोकशाही पाहिजे, ठोकशाही नको. मी यानंतर विनंती करतो संतोष दादा गाडगे यांनी थोडक्यात आपलं मत मांडावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुलस्वामिनी अंबाबाई, महाराष्ट्राचे स्वराज्य संस्थापक बाळासाहेब संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शिवसेनाचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, उपस्थित रायगड जिल्हा उपप्रमुख नितीनदादा सावंत, तालुका प्रमुख उत्तमजी कोळंबे आणि उपस्थित सर्व व्यासपीठ आणि उपस्थित सर्व निष्ठावंत शिवसैनिक. आपल्याला जे काही सांगायचं आहे, जे काही समजावायचं आहे, जे काही करायचं आहे ते बहुतेक सर्व राजारामजी शेळके यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. मी फक्त तुमच्याला काही समस्यांची जाणीव करून देणार आहे आणि माझ्या काही प्रश्नांचं तुम्ही तुम्हीच उत्तर द्यायचं आहे आणि तुम्ही का का बदल करायचा आहे ते तुम्हीच सांगायचं आहे. आता तुम्हाला सांगा, तुम्हाला घरापर्यंत गावा गावा वस्त्यांमध्ये तुमच्या सगळ्या गल्लीबोळामध्ये व्यवस्थित रस्ते आहेत का? आहेत का? आहेत सांगा, नाही तर नाही सांगा. आहेत? आहेत का? नाही आहेत. चोवीस तास पाणी आहे, विजेची व्यवस्था चोवीस तास आहे, शेतीसाठी पाणी आहे बारा महिने नाही आहे ना? नाही आहे ना? मग यांचा एकदा तुम्ही पाच वर्षापूर्वीचा अजेंडा बघा, कोणत्या अजेंड्यावर हे लोक निवडून आलेत. ही सगळी आश्वासनं तुम्हाला दिली, सगळी आश्वासनं दिली, त्याच्यानंतर फक्त यांचेच पैसे वाढले, तुमचे वाढलेत का? तुम्हाला भरघोस पेट्रोल टाकायला गाडीमध्ये पैसे आहेत का? कुटुंब चालवासाठी सगळ्या गरजा पूर्ण करायला तुमच्याकडे पैसे आहेत का? घरामध्ये कोण आजारी पडलं तुमच्याकडे पैसे आहेत का? मग तुमच्याकडे काहीच नाही, तुमच्याकडे काहीच नाही. समजा समजा मीच कोणतरी तुमच्या जीवावर मीच निवडून आलेला कोणतरी मोठा नेता आहे, माझी संपत्ती दोन हजार कोटी झाले आणि तुमच्याकडे दोन रुपये पण नाही, तुम्ही मला माझ्या पदावर ठेवाल का?
ठेवाल का सांगा? एका स्वरात सांगा. नाही ना ठेवणार. याच्यासाठी तुम्हाला मतदानामध्ये बदल करायचा आहे. प्रस्थापितांच्या विरोधात तुम्हाला मतदान करायचं आहे. आता का मतदान करायचं हे सगळं तुम्हाला समजलेलं आहे. एवढंच बोल तुम्हाला सांगून मी माझं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर तालुका प्रमुख उत्तम शेठ कोळंबे यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम मी विनम्र अभिवादन करतो. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी जो काही पक्षप्रवेशाचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले येणाऱ्या निवडणुकीचे उमेदवार आणि शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन शेठ सावंत, माझे सहकारी मित्र या तालुक्याचे संपर्क प्रमुख भीमसेन शेठ बडेकर, युवा सेनेचे मतदारसंघाचे चिटणीस संपतजी आडप, ज्यांनी आता दणकेबाज भाषण केलं असे आणि पायाला भिंगरी लावून फिरत असणारे शेळके महाराज, या विभागाचे ज्या तुम्ही कळंब विभागातून प्रवेश करताय त्या विभागाचे उपतालुका संघटक रवी आईनकर असतील, लक्ष्मण पोसाटे असतील.